याच विश्रामगृहामध्ये जे काही काम झालेलं आहे तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत की आपण या जे विश्रामगृहाचं जे काम झालेलं आहे अत्यंत असं चांगल्या पद्धतीचं काम झालं आपण पाहू शकता. काम आहे ते हे इथं या ठिकाणी विश्रामगृहामध्ये या ज्या सेट आहेत हे सोफा सेट पूर्ण या विश्रामगृहामध्ये पुराणे ठेवण्यात आलेले आहेत. आपण बघू शकतो की या ठिकाणचा हा जो सोफा सेट आहे हा सोफा सेट पूर्णतः पुराणा आहे. हा सुद्धा सोफा सेट आहे तो पुराणा पूर्णच आहे. विश्रामगृहाचं काम हे सध्या स्थितीमध्ये चांगल्या अवस्थेत झालेलं आहे, परंतु सध्या तरी बांधकाम विभागाला विश्रामगृह सोफा सेट बसवण्यासाठी अपुरे पैसे पडत आहेत. अतिशय उत्कृष्ट दर्जाचं या ठिकाणी विश्रामगृहाचं काम झालेलं आहे. हे आहे हे शासकीय विश्रामगृह आणि या विश्रामगृहामध्ये हे जे सोफा सेट ठेवलेले आहेत आपण हे सोफा सेट पूर्ण ते हे जुने सोफा सेट आहेत. लाखो रुपये या विश्रामगृहावर खर्च झाले आहेत, पण आता हे सोफा सेट दर्शनी भागावर सोफा सेट आहेत आणि हे सोफा सेट आता या विश्रामगृहाची पूर्ण शान घालत आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.